सर्वांना क्रांतिकारी जय भीम. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आनंदराज आंबेडकर यांचा महामोर्चा मुंबईतील आझाद मैदानात धडकला.
आंबेडकर साहब, आप संघर्ष करो,
तुम्हारे साथ है.
आंबेडकर साहब, आप संघर्ष करो,
हम
आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
या सर्वांना सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत.
तथागत भगवान गौतम बुद्ध आज ज्यांची जयंती आहे, ज्याने खऱ्या अर्थानं हा देश अफगाणिस्तान पासून म्यानमार पर्यंत आणि थायलंड पासून कन्याकुमारी पर्यंत हा पूर्ण अखंड भारत ज्याला म्हटलं जातं, तो अखंड भारत ज्याने निर्माण केला तो सम्राट चक्रवर्ती अशोक याची आज जयंती आहे. त्यानिमित्त मी आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि तुमच्या आणि माझ्या जीवनाचे नव्हे, आज तो चहावाला सुद्धा पंतप्रधान झालाय, तो तुमच्या बापामुळे झालाय, त्याच्या संविधानामुळे झालाय. त्या या देशातल्या सर्व माणसांच्या उद्धारकर्ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रतिमाला त्रिवार वंदन करून आज या देशामध्ये काय परिस्थिती आहे पहा. अरे, एकेकाळी या देशाचा राजधर्म बौद्ध धर्म होता. या देशातला प्रत्येक माणूस बौद्ध होता. पण या देशामध्ये असणारा कपट कारस्थाने आणि षडयंत्र करणारा या मनुवाद्यांनी या देशामधून बौद्ध धर्म हद्दपार केला आणि नुसता हद्दपार केला नाही तर त्यांची असणारी विहार, लेण्या, चैत्य आपल्या ताब्यामध्ये घेतली. खरं म्हणजे आज ही जेवढी जुनी मंदिर आहेत ती सर्व मंदिरं ही बुद्ध विहार आहेत. कारण हे मी सांगत नाही, तर उद्धव ठाकरेचा आजोबा प्रबोधनकार ठाकरे याने देव, धर्म आणि मंदिर असे पुस्तक लिहिले. त्याच्यात त्याने म्हटलं की हिंदू धर्मामध्ये मूर्तीपूजा नव्हती, हिंदू धर्मामध्ये इथे देव, तिकडे देव, झाडात देव, भिंतीत देव, सर्वीकडे देव होता. त्यामुळे त्यांनी मंदिरं कधी बांधली नाहीत.
परंतु सम्राट अशोकाने बांधली. परंतु त्यानंतर यांनी पाहिलं की विहारामध्ये लोक जातात, बौद्ध होत आहेत आणि हा देश पूर्ण बौद्धमय झालेला आहे. तेव्हा ह्या लोकांनी कपटकार स्थान करून ही विहार ताब्यात घेतली आणि त्याच्यातच एक हे महाबोधी बुद्धविहार, जिथे तथागत भगवत गौतम त्यांना संबोधी प्राप्त झाली. आज आमचं म्हणणं एवढंच आहे की नाही की तथागताचा बुद्धविहार आहे, तर तथागताची तिथे पाऊल कुठे, तिथे तथागताच्या मूर्त्या आहेत. तुम्हाला सांगावं लागतंय, अरे इथंच आमचा राम जन्माला आला, हेच आमचं राम मंदिर आहे. ही काय आम्हाला जबाबदार लागत नाही, कारण या मातीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध जन्माला आला आणि त्यामुळे हे बुद्ध विहार, महाबोधी बुद्ध विहार हे तथागताचं आहे, असणार आहे आणि राहणार आहे. फक्त ते बौद्धाच्या ताब्यामध्ये आलं राहावं हे आपण लक्षात घ्या. आणि त्यासाठी म्हणून आज मला आपल्या सर्व धन्यवाद द्यावेसे वाटत आहे. कारण मी पाहिलं की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये छोटे छोटे वेगवेगळ्या जिल्ह्या आणि तालुक्यामध्ये निदर्शनं, आंदोलन चालू होती. सरकारला त्याचा काही फरक पडत नव्हता. आणि त्यामुळेच आपण न भूतो न भविष्यती असा एक महामोर्चा काढायचं ठरवलं. आमच्या बौद्धजन पंचायत समिती ही आज या मुंबईमध्ये खऱ्या अर्थानं 900 शाखा या मुंबईमध्ये आमच्या आहेत, त्यांच्या वतीनं याचा पुढाकार घेतला आणि मग त्याच्यामध्ये आम्ही भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल आणि जेवढे राजकीय पक्ष ज्यांना यायचं असेल त्या सर्वांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं असं आवाहन केलं. आणि मला आज आनंद वाटतोय की या मुंबईमध्ये खरं म्हणजे प्रचंड मोठा मोर्चा झालाय. अर्धी माणसं अर्ध्यामधून निघून गेली. पोलिसांनी अन्याय केला, पोलिसांनी लोकांना घाबरवलं, पोलिसांनी स्टेशनवर परत परत पाठवलं, पोलिसांनी मोर्चा त्या तिथे आपल्याला भायखळ्यामध्ये अडवलं. असं असताना सुद्धा आज तुम्ही निर्धाराने इथपर्यंत आला, त्याबद्दल तुम्हाला आम्ही क्रांतिकारी जयभीम करतो. आणि ही तुमची ताकद आहे. अरे आज या देशामध्ये मनुवादी कोणाला घाबरत असेल तर ते फक्त आंबेडकरी समाजाला घाबरतात. 1 जानेवारी 2018 रोजी त्यांनी भीमा कोरेगावमध्ये भीमा कोरेगावच्या 200 त्या जयंतीनिमित्त लाखो लोक जमले असताना तो करून पाहिला की आमच्यावरती काही मनुवादी बडवे आले, पण त्यांना आम्ही ज्या पद्धतीने तोंड दिलं आणि यांचं थोबाड फोडून टाकलं, तेव्हापासून हे आमच्या मागे लागत नाही, हे लक्षात घ्या. आणि म्हणून माझं आपल्याला आव्हान आहे की हे जे काही महाबोधी बुद्धविहाराचा प्रश्न आहे, जवळजवळ 103 वर्ष हा महाबोधी बुद्धविहाराचा प्रश्न असाच रेंगाळत आहे. सिलोनचे पहिले भंते धम्मपाल नागरिक यांनी पहिल्यांदा तिथे येऊन त्या तिथे महाबोधी बुद्ध विहारामध्ये दर्शन घेतलं आणि हे महाबोधी बुद्ध विहार त्यांकडून सोडवण्याचा प्रयत्न केला, तर त्यांनी 4 जण बरोबर घेऊन आले. त्यांच्यावरती त्या गावामध्ये घातपात झाला, त्याच्यामध्ये 2 माणसांना मारून टाकलं आणि ते दोघे जण वाचले. परंतु हे अशा पद्धतीनं हे जे चाललेलं आहे, आज आंबेडकरी समाज जागृत झाला आहे. 1950 साली जेव्हा हे संविधान आलं तेव्हा आम्ही बौद्ध होतो, त्यामुळे आमच्या ताब्यामध्ये ते महाबोधी बुद्ध विहार आलं नाही. परंतु आज बाबासाहेब आंबेडकरांचा समाज हा बौद्ध झालेला आहे आणि त्यामुळे हे बुद्ध विहार, महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे, हे आमच्या मागण्या आहे. आणि त्यासाठी म्हणून आम्ही आज इथे एवढ्या मोठ्या संख्येने आलेलो आहोत. सरकारला आम्ही सांगू इच्छितो की आज थोडस तुम्ही नाटक केलं, मी पण म्हटलं जाऊ दे, आमचा धार्मिक हा लढा आहे, त्यामुळे कुठेही या लढ्याला गालबोट नको. अहो नाही तर आम्ही 12.5 एकर हिंदू मिल घेतली ते तर या मुंबई पोलिसांना rapid action force, SRP, Mumbai police एवढे सर्व लावले असताना सुद्धा आम्ही घाबरलो नाही. त्या आज तुमचं काय होतं बोलतो, आम्ही म्हटलं जाऊ दे, आमचा धार्मिक लढा आहे, उगाच त्याच्या कुठेतरी गालबोट लागू नये म्हणून अत्यंत शांततेने घेऊन इथं आम्ही आलोय. परंतु मुंबई पोलिसांना सांगू इच्छितो की हा लढा आता थांबणार नाही. आज या लढ्याला आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असं मी समजतोय. आज या लढ्यामधून संपूर्ण देशभर मेसेज गेलेला आहे की मुंबईमध्ये प्रचंड लोकांनी आज या लढ्यामध्ये उतरून खऱ्या अर्थानं महाबोधी बुद्ध विहारासाठी सर्वांनी ताकदीने इथं एकत्र आलेले आहेत आणि याचा परिणाम अख्ख्या देशभर होणार आहे, नाही तर जगभर होणार आहे. 2 दिवसापूर्वीच त्या तिथे आमच्या बौद्धजन पंचायत समितीचे कल्याण मधून असणारे गटप्रतिनिधी तांबे, जे महिनाभर त्या तिथे महाबोधी बुद्ध विहारात आहेत, त्यांनी मला त्या उपोषणकर्त्या भंतेशी झूम वर मीटिंग करून दिली. अर्धा तास आमचं बोलणं झालं. त्यांनी मला विचारलं, "आनंदाजी, आप हमारे लिए क्या करने वाले?" मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे की आतापर्यंत मुंबईतून फारसे कोणी बुद्धगयाला गेले नाही, पण तुम्हाला तुम्हाला आव्हान करायचं आहे की महाराष्ट्रातल्या लोकांनी आता थळा थळानं बुद्धगयाला जाऊन त्या बौद्ध भिक्षूच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. ते म्हणाले, "आनंद साहब, अगर आप लोग अगर ऐसे महाराष्ट्र से आएंगे तो हमारा हौसला बुलंद हो जाएगा." आमचे मनोबल वाढेल, कारण आम्ही पूर्वी महाबोधीच्या जवळ असणाऱ्या प्रांगणामध्ये बसलो होतो, परंतु इथे असणारे जातीवादी धार्मिक सरकार, त्याने आम्हाला रात्रीचा उठून लावलं 12 दिवसांनी आणि आम्हाला कचऱ्याचा कचऱ्याचा ढेर आहे तिथे बसवलं. आम्ही सर्व भिक्षूने कचरा साफ केला आणि आज आज सुद्धा तिथे बसून आहोत. ही परिस्थिती आहे. त्यामुळे माझं आपल्याला आव्हान आहे की आपण प्रत्येकानं जेव्हा जमेल तेव्हा बुद्धगयाला जाऊन त्या सर्व भिक्षुगणांना पाठिंबा देणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. तेव्हा माझं आपलं निवेदन आहे की खरं म्हणजे मीच जाणार होतो, दुर्दैवानं पाहायला लागल्यामुळं मी थोडस एखाद महिना रहित आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सर्वांनी सुरुवात करा. शेवट करायला मी येतच आहे याबद्दल खात्री बाळगा. आणि आपण सर्व इथे आलात, मला माहिती आहे 11 वाजल्यापासून लोक इथे आहेत. जेवणाची काही व्यवस्था झाली नाही, परंतु आमच्या बौद्धजन पंचायत आणि इथं अनेक संघटनातर्फे आम्ही पाणी आणि बिस्किट वाटपाचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सर्वांनी या महाबोधी बुद्ध विहारासाठी आज जो कडकडीत उपवास झालेला आहे त्याबद्दल खऱ्या अर्थानं तुमचं त्या महाबोधी बुद्ध विहारावर प्रेम आहे आणि यासाठी तुम्ही या पुढेही होणाऱ्या आंदोलनात साथ द्याल हेच अपेक्षा करतो. परत एकदा सम्राट अशोका जयंती निमित्त आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. नमस्कार, जय भीम. धन्यवाद साहेब.
आणि त्या लोकांनी सगळ्यांनी आमच्या आया बहिणींना घेऊन या ठिकाणी, हे बघा, कुठेतरी इथं सावली आहे का बघा, या मैदानात आणून सोडलंय. वाजलेले आहेत, किती वाजले तो? बरोबर 11:45 वाजले.
आमच्या महिलांना चुकीच्या पद्धतीने अशा गाडीमध्ये कोंबून या मैदानात मारून सोडत आहेत, जेणेकरून हे आंदोलन चिरडलं पाहिजे. या अशा शासनाचा हा डाव आहे, परंतु आजचं आंदोलन हे यशस्वी पार पडेल. मी तमाम माझ्या महाराष्ट्रातला भीमसैनिकांना, माझ्या भीम अनुयायांना जय आवाहन करतो. आजच्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होऊन हे आंदोलन यशस्वी पार पडावं. जय भीम.
अतिशय योग्य प्रकारे आणि शांततेने चित्ताने मोर्चा चालू असताना ह्या पोलिसांनी जबरदस्तीने आपापल्या गाडीतून या मोर्चेकऱ्यांना बंद करून आझाद मैदानात घेऊन चाललेले आहेत. ही पोलिसांची जी दादागिरी आहे, ही दबंगिरी आहे, या दबंगिरीचा आम्ही निषेध करतोय. आम्ही कुठल्याही प्रकारच्या आंबेडकरी अनुयायी आम्ही कुठल्याही प्रकारे शांत बसणार नाही, कारण ज्या प्रकारे यांची दडपशाही चालू आहे, या सरकारची दडपशाही चालू आहे, या सरकारचा आम्ही निषेध करतोय. आणि या सरकारच्या जी महाबोधी विहाराच्या मुक्ती संदर्भात जे आंदोलन चालू आहे ते यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होईल आणि या पोलीस प्रशासनाचा आम्ही निषेध करतोय.